नमस्कार मंडळी, कोकण via पुणे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू. तर बघा, इथं आता गुल किसून घेतलेला आहे, खोबरं किसून घेतलेलं आहे आणि गुल आणि खोबरं आता वहिनी मिक्स करते. आम्ही पाण्यातल्या शेंगा करतोय. आणि बघा, इकडे पाण्यातल्या शेंगांसाठी पाणी उकडत टाकलेलं आहे. तो मस्तपैकी गरम झालाय. आता गुल आणि खोबरं मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. बघा, टोपामध्ये वहिनी टाकत आहेत, करतायत. आता ह्यांचा चो करतायत. असं ढवलून ढवलून घ्यायचं. खोबऱ्याचा आणि गुलाचा चो करून झालेला आहे. आता त्याला मस्तपैकी परतून घेतलंय. आता वहिनी इकडे पीठ भिजवायला घेत आहेत. पीठ भिजवत आहे. बघा, गरम पाणी आहे म्हणून त्या चमच्याने आधी हलवून घेत आहेत, मिक्स करतायत. पाणी थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकायचं नाही. आता फायनली आमचं पीठ रेडी झालं आहे. मस्तपैकी मलतायत. असं मलून मलून घ्यायचं. पीठ रेडी झालं आहे. आता वहिनी इथं हातावरती असं गोला करतायत. थोडं तेल लावले. बघा कशा करतायत. बघा, आता झालंय. आता त्याच्यामध्ये चो टाकतायत.
तुझ्या आईच नाही आहे.
बघा, फायनली आमची रेडी झाली आहेत करून. अशाच प्रकारे आम्ही असं चालू ठेवत आहोत. फायनली आमच्या शेंगा तयार झालेल्या आहेत. आता आम्ही टोपामध्ये ठेवायला नेत आहोत. आता आम्ही उकडायला नेत आहोत त्या. बघा, इकडे पाणी उकडलेलं आहे. आता त्या ह्याच्यावरती ठेवलेले आहेत उकडायसाठी. मस्त गरम गरम वाफ येत आहे. शिजल्यास बघा, आता ते शिजले. मग आता आम्ही खायला मोकली. थांब.